अख्ख्या फॅमिलीला घेऊन भटकायला जायचं म्हणून नुसतेच प्लॅन बनवत होते. लई शोधले आणि एक मस्त जागा सापडली. फॅमिली पण बोलणार बरं झालं, ठरवायला एवढा वेळ घेतला ते. हॉटेल रिसॉर्ट लई फिरलो, पण कृषी पर्यटन भानगड काय तेच पाहायचंय आज. लगेच फोन लावला आणि बुकच करून टाकलं. हो, आधी बुकिंग तर करावंच लागतं, पण तुम्ही काळजी करू नका. लोकेशन, फोन नंबर, पत्ता, पैसे किती लागणार, सर्व डिटेल्स आहेत व्हिडिओच्या खाली. Nashik रोडवरून एक तास आणि सी बी एस पासून चाळीस मिनिटे लागतील. नाव आहे Arunodaya कृषी पर्यटन, म्हणजेच Agro Tourism. गावाचं नाव पिंपळगाव गरुडेश्वर, गंगापूर धरणाला खेटूनच, एकच नंबर. म्हणून फॅमिलीला गाडीत पॅक केलं, गाडी निघाली आणि गुगल भाऊच्या मदतीने कच्च्या पक्क्या रस्त्यावरून इथे पोहोचलो. पाहते तर काय घर. मग लक्षात आलं हे रिसॉर्ट नाही, हे हॉटेल नाही, ज्यांनी हा सेटअप लावलाय त्यांचंच हे घर. म्हणजे गावाकडचं मस्त घरगुती जेवण मिळणार. आणि गावाकडचं जेवण म्हटलं तर माझं आवडीचं. इथे फक्त दिवसासाठी तुम्ही डे पिकनिकला येऊ शकता आणि पाहिजे तर राहू पण शकता. या परफेक्ट एंट्रीमधून पुढे गेलो की असे कॉटेजेस तुम्हाला बघायला मिळतील. आणि हा कॉर्नरचा कॉटेज आम्हाला मिळाला. आता इथून समोर जे दिसतंय ते गंगापूर धरण. आजूबाजूला शेती आणि खूप सारी झाडं होती. सगळेच खुश झाले. बारके तर लगेच नाचायलाच लागले. येता येता दुपार झाली आणि जेवणाची ऑर्डर आधीच दिलेली होती. जेवण येईपर्यंत मस्त गप्पा टप्पा, गाण्यांच्या भेंड्या, मस्त वेळ गेला. व्हेजमध्ये दूध आणि पुरणपोळी, सार भात, कुरडई पापड, भजे असे पदार्थ होते. आणि तिखटमध्ये मस्त सुकं चिकन, गावरान पद्धतीचं चिकन, भाजी, भाकरी, चपाती असं मस्त जेवण होतं.
या पोरासाठी आलो इकडे सगळे पार्टी करायला, कारण याचा बर्थडे होता. जेवण झाल्यावर सुस्ती आली. आता एवढ्या लांब काही झोपायला आलोय, म्हणून झोप उडवण्यासाठी सुरू झाला डान्स. शौर्य शाश्वत यांचा डान्स कमी आणि धरपकडच जास्त होती. मग नाथखुळा डान्स, Nashik कावडी, Nashik ढोल.
कावडी भारी वाटते. लेझिम लावली का?
खेळ जा तू पण आता.
खेळून झाल्यावर एक्स्ट्रा ऍक्टिव्हिटी, आधी हॉर्स रायडिंग, नंतर बैलगाडा आणि शेवटी स्विमिंग पूल. स्विमिंग पूल म्हटल्यानंतर तर मज्जाच मज्जा. या सगळ्यात लई पटापटा वेळ गेला. एवढं दमल्यावर लागली परत भूक. मग आला मस्त उपमा आणि चहा. खाऊन झालं आणि मोहक सूर्यास्त बघून आम्ही गेलो धरणाचं पाणी बघायला. पण सगळ्यांनीच ही जागा, हा दिवस आणि जेवण मस्त एन्जॉय केलं. सांगा मग पटापटा कमेंट करून कसं वाटलं Agro Tourism. आणि गुड्डीचा पुढचा फूड मॅपचा टप्पा बघण्यासाठी ते सबस्क्राईबचं लाल बटन लगेच दाबा. Thank you.